की मराठा समाजामधले असणारे जे पुढारी आहेत, नेते आहेत, हे फार झोपलेले आहेत. त्यांच्याबद्दलची असणारी चीड निर्माण झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती वाढलेली आहे. मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे आता या सगळ्यांच्या वरती आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचा दुसरा निकष जो मला त्याच्यामध्ये असणारा दिसला की जो जरांगे पाटलाच्या सभेतून किंवा मोर्चातून आंदोलनातून जात होता, तो एका बाजूला वंचितला असणारा भूमिका आपण चांगली घेतली, आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं एका बाजूला म्हणत होते आणि दुसऱ्या बाजूला ते एकनाथ शिंदे शिवसेना याला वाढवली पाहिजे अशी भाषा ती त्या ठिकाणी बोलत होती. त्याच्यामुळे एक असं दिसतंय की कालच्या ह्या निर्णयामध्ये कोर्टात टिकेल न टिकेल हा असणारा वेगळा भाग आहे, तो वादातीत निर्णय जरी आपण असणारा धरला अशी जरी परिस्थिती असली तरी ह्या निर्णयामुळे मराठा समाजाचं नेतृत्व एकनाथ शिंदे असं उभं राहिलंय असं एकंदरीत शब्दाच्या भाषेमधनं सुद्धा दिसतंय. 2 महिन्यामध्ये ते मतदानाच्या स्वरूपामध्ये दिसेल अशी असणारी परिस्थिती आहे. शब्दाचा रूपांतर जर मतामध्ये दिलं तर त्याचा बेनिफिट हा एकनाथ शिंदे शिवसेनाला होईल अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस मी असताना बघतोय ते म्हणजे BJP या सगळ्या ह्याच्यामध्ये ओबीसीना आपल्याकडे खेचावा असा जो सगळा खेळ चालला होता, ज्या काही सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांबरोबर माझा जो रॅपो आहे, संबंध आहे, चर्चा आहे, त्या सगळ्या ह्याच्यावरनं असणारं दिसतंय की यांनी धर्माच्या नावाने आम्हाला असणारं फसवलेलं आहे, BJPने आम्हाला फसवलेलं आहे, ही भावना त्यांची वाढत चाललेली आहे. आणि कालच्या निर्णयाचा पॉलिटिकल लॉस शिंदे शिवसेनेला पण भारतीय जनता पक्षाला दोन्ही बाजूने नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी नमूद करतो. मराठा लिडरशिप तिथे असणारा मी जसं म्हटलं की गर्भगळीत झाली आहे, एक त्याच्यातला आहे. त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकली जे आहे ते एकनाथ शिंदेना बेनिफिट झालेला आहे आणि प्रचंड मोठा लॉस म्हणजे ओबीसी समाजामधून सुद्धा आणि मराठा समाजातून सुद्धा BJPचा झालाय अशी परिस्थिती आहे.